तुम्ही दिला होता कटंगे आणि बटंगेचा नारा, तोच त्यांनी आता घेतायत आणि त्यांचा असा दावा आहे की तो मराठी माणसावर ही परिस्थिती आलेली आहे.
मुंबई तोडण्यासाठी दोन टोळ्या होत्या.
जर एक
पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, ते म्हणजे मुंबई नाही, ते म्हणजे मराठी नाही, ते म्हणजे सर्व काही आहे. हा जो काही त्यांचा गर्व आहे, हा जो काही दुराभिमान आहे, या दुराभिमानामुळेच मुंबईकर त्यांच्यापासून दूर गेले. कारण मुंबईकरांना सेवेकरी हवे आहेत, मुंबईकरांना त्या ठिकाणी राज्य गाजवणारे आणि स्वतःचा फायदा पाहणारे नको आहेत.
मुंबई तोडण्याचा प्रयत्न जो आहे तो दिल्लीतले दोघे जण करतायत. अमित शहा आणि मोदींवरती सुद्धा उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा टीका केली आहे.
मला असं वाटतं काही तर स्क्रिप्ट बदलली पाहिजे. किती वर्ष एकच स्क्रिप्ट घेऊन हे लोक फिरणार आहेत? काही तर नवीन आणा. आणि जसं मी सांगितलं, मी तर मागच्या वेळेसच घोषणा केली होती, उद्धवजींनी विकासावर बोललं तर 1000 रुपये मी देईन, पण अजून माझे 1000 रुपये वाचले आहेत, अजून विकासाचं एकही गोष्ट ते बोलत नाहीत. आता ही निवडणूक विकासाची, मुंबईकराच्या हिताची निवडणूक आहे, त्याच्यावर ते एक शब्द बोलू, कारण बोलू शकत नाही. त्यांना 25 वर्षाचा हिशोब द्यावा लागेल, मिठी नदीतला हिशोब द्यावा लागेल, मराठी माणसाच्या घराचा हिशोब द्यावा लागेल, देऊ नाही शकत.